यस, आपण पाहू शकता या ठिकाणी अमेझिंग, अमेझिंग, अमेझिंग गर्दी. Yes. खूप अमेझिंग असे ट्रेनिंग आम्ही या ठिकाणी आज घेतलेलो आहोत. खूप काही शिकायला मिळालं आहे मला या ठिकाणी. नरेश सरांनी सुद्धा खूप छान घेतलेली आहे, पैके सरनी सुद्धा छान घेतलेली आहे. खूप काही शिकायला भेटलं. आपण त्यांच्याशी आपण चर्चा करूया. सर, आपण काय शिकलात आज?
खूप सारं काही शिकलोय आम्ही. स्वतःसाठी आपण जर स्ट्रॉंग असेल तर जग आपण बदलू शकता, ही आम्ही शिकलो.
यस सर, आपण काय शिकलात सर?
आधी स्वतः फिट व्हा आणि नंतर दुसऱ्याला
फिट करा. यस, आपण पाहू शकता या ठिकाणी खूप जबरदस्त, आपण पाहू शकता खूपच खूप सारे जण आहेत या ठिकाणी. हा जो इव्हेंट अटेंड करत आहेत, अटेंड केलेले आहेत. कालही केलं होतं आम्ही, आजही केलेलं आहे आणि उद्याही करणार आहोत. खूप जबरदस्त इव्हेंट या ठिकाणी झालेला आहे. यस, खूप सारे, खूप सारे, खूप सारे पण पाहू शकता या ठिकाणी. अमेझिंग. हा आपण एरोप्लेनसुद्धा पाहू शकतो या ठिकाणी. यस, खूप जबरदस्त या ठिकाणी इव्हेंट संपलेला आहे. आम्हाला खूप काही शिकायला मिळालेलं आहे. यस.